हे साहेबांनी सांगितलं, पण तुम्ही पहिले पहिल्या दिवसापासून इथं परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर? काय कारण?
नाही नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं.
कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड रेड कलरचं I card कुठे?
ऐका नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं, दोन मिनिटं साहेबांना भेट.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येतो?
हो पी एस I साहेब, त्यांना सांगा तुम्ही, मी बाहेर थांबतोय.
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही, इथं थांबा.
नाही, तुम्ही तुम्ही इथं थांबा. साहेब, यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करायचा यांच्यावर.
बाहेर जायचं
नाही नाही, कोणा दाखल करायचं काय संबंध आहे?
हो, परीक्षा केंद्रात आले कसे तुम्ही?
तुम्ही तर थांबून राहायचं, बाहेर जायचं नाही. तुम्ही त्यांना ताब्यात घ्या, बाहेर जाऊ तुम्ही.
प्रांतसाहेब येऊन राहिले.
हा, प्रांत साहेब म्हणून तहसील साहेब येऊन राहिले.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत का?
नाही नाही,
तुमचं
तुमचं I card कुठे गळ्यातलं I
अहो मी मुलाला
ओळख सांगा तुम्ही.
card कुठे?
सोडायला आलोय, बाकीच नाही विषय काही.
तुम्ही परीक्षा I card कुठे?
तुमचं I card कुठे गळ्यातलं?
मुलाला सोडायला आलोय, बाकीच काही.
हे बघा, परीक्षा सुरू होऊन पंधरा ते वीस मिनिटं झाले, बरोबर?
काय?
अर्थात
अहो मी बाहेर गेलो बा, आतमध्ये आलो नाही मला.
असं आहे का?
तुमच्या गळ्यात I कार्ड होतं साहेब, इथलं बाकवर बसलं
मग
इथलं C C T V footage आहे समोर, लक्षात ठेवा. साहेब, यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं, मी
त्यांच्या
नाही नाही,
फिर्याद देतो यांच्यावर.
पोलीस स्टेशन पी एस I तहसील आपलं तहसीलदार साहेब प्रांत साहेब विरोध होतं, त्यांना पोलीस स्टेशनला गेले.
हम्म.
तुमची ड्युटी नाही, पहिल्या पेपरपासून तुम्ही इथे येता.
हां, हे साहेब, हे पूर्ण हे फोडणारा माणूस आहे हा.
आणि राजमन साहेब I card होते, तुमचं I card आहे का? लाल दोरीचं I card कुठे तुमचं?
I card वगैरे विषय नाही काही.
नाही आहे का? साहेब, यांची झडती घ्या. यांच्याकडे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका फुटलेली.
नाही नाही, माझ्याकडे काही नाही होत.
हा, येऊ दे.
हो, तहसीलदार साहेब आहेत. ते महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत. तुम्ही नायब तहसीलदार आहे का? कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाही.
हे तर साहेब स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले, तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले. तर
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय
नाव सांगा ना तुमचं. नाव सांगा ना.
अहो फुंदे सरांना माहिती आहे ना.
आणि तिथलं हे कोण आहे?
आड आडवडं करू नका, हळू बोला, आडवडं.
कशाला हे करता तुम्ही?